अ, नमस्कार, मी समीर कोतवाल. तुम्ही पाहतात महाराष्ट्र शक्ती न्यूजचा हा विशेष लाईव्ह. आणि आज ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य सं- संस्था महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा शाखा लातूर यांच्याद्वारे आयोजित तिसरे तिसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन, जे की भारताचे पहिले आणि मुस्लिम महिला शिक्षक शिक्षिका म्हणून ओळ- ओळखले जातात. आणि आज फातिमाबी शेख अ, यांचं यांच्याद्वारे तिसरे फातिमा शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन इथे आयोजित करण्यात आलं. आणि माझ्यासोबत अ, मॅडम आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करूया की नेमकं कशा पद्धतीचं हे- हे संमेलन इथे साजरा करण्यात आला. तर मॅम, आपण काय सांगणार?
अ, आज अ, लातूरमध्ये इथं अ, तिसरं फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन इथं संपन्न होत आहे. याआधी पुण्यामध्ये आणि सोलापूरमध्ये, पहिलं पुण्यामध्ये झालं, दुसरं सोलापूरमध्ये हे साहित्य संमेलन पार पडलेलं आहे. आणि आज इथं हे तिसरं साहित्य संमेलन अत्यंत उत्साहामध्ये लातूर नगरीमध्ये होत आहे. उद्घाटनाचं सत्र आता पहिलं संपलेलं आहे. अनेक मान्यवरांनी इथं आपले विचारमंथन केलेलं आहे. यानंतरचं आहे परिसंवादाचं सत्र, ज्याच्यामध्ये अ, वर्तमानामध्ये मुस्लिम मराठी साहित्याची भूमिका हा अत्यंत महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न इथं घेण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले जे कवी आहेत, तर या कवींचं कवी संमेलन होणार आहे. जवळजवळ पंच्याहत्तरच्या वर कवी इथं एकत्रित आलेले आहेत. आणि या स-, या साहित्य संमेलनांच्या मध्ये अनेक ठिकाणाहून साहित्यिक एकत्र येतात आणि साहित्यिक हे वेगवेगळ्या विचारांचे देवाणघेवाण करतात, वेगवेगळ्या अ, गोष्टींच्यावर, सांस्कृतिक गोष्टींच्यावर आणि विचारांची देवाणघेवाण इथं होत असते. आणि त्यामधूनच नवनवीन साहित्यिक घडवण्याची प्रक्रिया सुद्धा निश्चितच अशा ह्या साहित्य संमेलनांच्या मधून होते.
आणि इथे उद्घाटनासाठी कोणी कोणी आले होते ते पण आम्हाला.
अ, आजच्या या साहित्य संमेलनासाठी, अ, उद्घाटक म्हणून, अ, प्रख्यात विचारवंत प्राध्यापक डॉक्टर नागोराव कुंभार सर होते. तसेच, अ, वेळानं का असेना पण खासदार साहेब सुद्धा इथले उपस्थित राहिले. आणि, अ, माजी महापौर, लातूर नगरीचे माजी लहापौर, महापौर हे सुद्धा इथं उपस्थित होते.
आणि इथे आपण कवींना एक स्टेज परफॉर्मन्स साठी एक आपण स्टेज उभारून देतो.
हो, अम, महाराष्ट्राच्या, मी आता म्हणूनच म्हटलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व कवी आणि साहित्यिक ज्यांना इथं आपल्या कवितांच्या माध्यमातून व्यक्त होता येतं. फातिमाबी शेख यांच्या नावाने हे मंच जरी असले तरी सुद्धा अनेक, अ, कवी जे आहेत आपल्या भावना, आपल्या, अ, जे काही विचार आहेत ते इथं या व्यासपीठावर व्यक्त करताना आपल्याला दिसतात.
जसं की तुम्ही पाहू शकतात की इथे कवी संमेलन अ, पण चांगल्या पद्धतीचं आयोजित करण्यात आलं आणि आपण अजून एकदा इथे अ, कार्यक्रम चालू होत आहे आणि आपण अजून ह्याच्या पुढे पाहूया. तर तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र शक्ती न्यूज. धन्यवाद.